श्री स्वामी समर्थ. ज्यांना कोणाला आत्महत्येचे विचार येत असेल, मनामध्ये दडपण येत असेल, मन घाबरत असेल, मन चंचल असेल आणि कोणतेही काम होत नसेल, मनामध्ये भीती असेल, आत्महत्या ज्यांना वाटतं आत्महत्या करायचं आता माझं सगळं संपलं, त्यांना सगळ्यांना एकच विनंती आहे, तुम्ही गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. आयुष्यात तुम्ही एकदा तरी गुरुचरित्र पारायण गाणगापूरमध्ये किंवा घरी जर गुरुचरित्र पारायण जर केलं तर तुमच्या मनातील आत्महत्येचे जे विचार आहे ना ते विचार निघून जातील. आत्महत्या महादोष हे गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे. आत्महत्या करून काही होत नाही. आपल्याला आलेली परिस्थिती असेल त्या परिस्थितीतून पुढे जायचं, कसं जायचं तर ते गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे. म्हणून येणाऱ्या वीस एप्रिल पासून ते सव्वीस एप्रिल पर्यंत सगळ्यांनी आपल्या घरी, केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा औदुंबराच्या झाडाखाली प्रत्येकाने गुरुचरित्र पारायण अवश्य करावं. मनातले वाईट विचार सगळे विचार निघून जातील. श्री स्वामी समर्थ.